प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? A Raigad, B Pratapgad, C Sinhagad, D Shivneri. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी शिवनेरी. पुढील प्रश्न, काळ्या रंगाचे तांदूळ कोणत्या राज्यात पिकवले जातात? A Kerala, B Manipur, C Maharashtra, D Punjab. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मणिपूर. पुढील प्रश्न, घडी पावडर कोणत्या देशाची कंपनी आहे? ए भारत, बी रूस, सी चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. पुढील प्रश्न, गौतम बुद्धांची सर्वात मोठी मूर्ती कोठे आहे? A America, B Bharat, C Sri Lanka, D चीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चीन. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे? A Nagpur, B Pandharpur, C Chandrapur, D Mumbai. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नागपूर. पुढील प्रश्न, भारतीय चलनातील नोटेवर किती भाषा लिहिल्या आहेत? ए 11, बी 13, सी 17, डी 10. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 17. पुढील प्रश्न, कोणत्या झाडाला अजिबात पाने येत नाहीत? ए आवळा, बी पेरू, सी करील, डी लिची. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी करील. पुढील प्रश्न, पिवळ्या रंगाचा गुलाब कोणत्या देशात आढळतो? A Japan, B Bharat, C Pakistan, D चीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भारत. पुढील प्रश्न, भारतात कोणत्या फळाचे सर्वाधिक उत्पादन होते? ए आंबा, बी चिकू, सी लिची, डी केळी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लिची. पुढील प्रश्न, कोणता जीव त्याच्या आयुष्यात एकदाच मुलांना जन्म देतो? ए विंचू, बी मुंगी, सी हत्ती, डी कासव. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विंचू. पुढील प्रश्न, सर्वात शुद्ध सोने किती कॅरेटचे असते? ए 20 कॅरेट, बी 24 कॅरेट, सी 22 कॅरेट, डी 28 कॅरेट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 24 कॅरेट. पुढील प्रश्न, गाजर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कावीळ, बी कॅन्सर, सी डोळ्यांची दृष्टी, डी बीपी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डोळ्यांची दृष्टी. पुढील प्रश्न, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे बंद होतात? ए पपई, बी सफरचंद, सी पेरू, डी आवळा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आवळा. पुढील प्रश्न, उसाचा रस कोणत्या देशाचा राष्ट्रीय रस आहे? A Pakistan, B Bharat, C America, D Japan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पाकिस्तान. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? A Kashibai, B Savitribai, C Bhavanibai, D Jijabai. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जिजाबाई. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात स्वच्छ नदी कोठे आहे? A Goa, B Chhattisgarh, C Meghalaya, D Kerala. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मेघालय. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती पत्नी होत्या? ए 5, बी 8, सी 4, डी 3.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 8. पुढील प्रश्न, भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हटले जाते? A Gandhiji, B Mohanlal, C Kalidas, D Lokmanya Tilak. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गांधीजी. पुढील प्रश्न, मुळा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? A BP, B blood pressure, C हृदयरोग, डी कॅन्सर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हृदयरोग. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? A Sebai, B Soyarabai, C Kashibai, D Bhavanibai. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सईबाई. पुढील प्रश्न, ओले खोबरे खाल्ल्याने शरीरातील कोणता त्रास थांबतो? ए मधुमेह, बी शुगर, सी कब्ज, डी दमा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कब्ज. पुढील प्रश्न, संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर आत्मचिंतनासाठी किती दिवस बसले होते? ए 10 दिवस, बी 13 दिवस, सी 14 दिवस, डी 2 दिवस. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 13 दिवस. पुढील प्रश्न, संत तुकाराम महाराजांच्या मोठ्या भावाचे नाव काय होते? A Kanhoba, B Vitthal, C Savji, D Dnyaneshwar. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सावजी. पुढील प्रश्न, रोज सकाळी मिठाचे पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए घशातील सूज, बी कावीळ, सी खोकला, डी मधुमेह. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए घशातील सूज. पुढील प्रश्न, उपाशीपोटी तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने कोणता फायदा होतो? ए लठ्ठपणा कमी, बी वजन वाढते, सी सांधेदुखी, डी मधुमेह.
याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.